आज आपण पाचवी स्कॉलरशिप विषय भाषा यामधील उतारा आणि त्यावरील प्रश्न हा घटक पाहणार आहोत.
नमस्कार, आज आपण पाचवी स्कॉलरशिप आकलन या घटकातील उपघटक उतारा आणि त्यावरील प्रश्न उत्तरे हे बघणार आहोत. उतारा वाचन करताना तो काळजीपूर्वक आशय समजून घ्यावा. उतारा वाचताना घटना, प्रसंग, संवाद इत्यादी वर्णन स्मरणात म्हणजेच लक्षात ठेवावे. उतारा वाचनानंतर प्रश्न वाचावा आणि पर्यायातून अचूक उत्तर शोधा. प्रश्नात नवीन शब्द आलेला असेल तर उतार्यात लगेच त्या ओळीवर जा व उत्तर शोधा. म्हणजेच समजा त्या प्रश्नातील शब्द आपल्याला उतार्यामध्ये कुठे आहे हे समजण्यासाठी उतारा अचूक व काळजीपूर्वक वाचणे गरजेचे आहे. उतारा आकलनासाठी शब्दसंपत्तीवर प्रभुत्व असणे आवश्यक आहे, म्हणजे आपली शब्दसंपत्ती वाढवावी लागेल. उतार्यामध्ये आलेले नवीन प्रश्न तसेच शब्द याचा आपण अर्थ शोधून घेतला पाहिजे. उतार्यावर किमान तीन तरी प्रश्न विचारले जातात, त्यामुळे उतारा काळजीपूर्वक वाचणे आवश्यक आहे. आपण एक नमुना पाहूयात. हं? उतारा वाचन. प्रथम काय करायचं असतं, उतार्याखाली दिलेले प्रश्न वाचून काढायचे आणि नंतर उतारा वाचन करायचं. त्याच्यामुळे आपल्याला प्रश्न समजतो आणि प्रश्नातील शब्द उतारा वाचताना जर आले तर तिथे पेन्सिलीने अंडरलाईन करून घ्यावे, त्याच्यामुळे आपल्याला उत्तरे शोधणे सोपे जाते. चला तर प्रथम आपण प्रश्न वाचूया. प्रश्न क्रमांक एक, उतार्यातील आशयावरून माणसांसाठी कोणत्या गोष्टी व्यक्त करण्याच्या क्षमता सारख्याच असतात? पर्याय एक, प्रतिसाद व अनुभव. पर्याय दोन, जाणीव व प्रतिसाद. पर्याय तीन, विचार व अनुभव. पर्याय चार, विचार व भावना. प्रश्न क्रमांक दोन, गोष्टीतून सर्वात महत्त्वाचे कोणते काम होईल? पर्याय एक, मनोरंजन करणे. दोन, अनुभव देणे. तीन, विचार पुढे नेणे. चार, परिस्थिती बदलणे. प्रश्न तीन, उतार्यातील आशयाशी समर्पक नसणारे विधान कोणते? आज जग वेगाने जवळ येत आहे. दोन, गोष्टीतून अनेक विचार वाचकांपर्यंत पोहोचतात. तीन, लेखकाच्या अनुभवातून वाचक जग अनुभवतो. चार, आयुष्यात घेतलेले अनुभव एकाच प्रकारचे असतात.
चला तर मित्रांनो, आता आपण हे तिन्ही प्रश्न बघितले आहेत. आता आपण उतारा वाचन करूया. उतारा वाचताना स्पष्ट आरोहासह वाचावा. उतारा एक. आपल्या सगळ्यांनाच गोष्ट वाचायला खूप आवडते, अगदी मोठ्या माणसांना सुद्धा. मुले आणि मोठी माणसे यांचे दुवे जोडले जातात ते गोष्टींमुळे. गोष्टी ऐकताना त्या गोष्टी लिहिणाऱ्या लेखकाविषयी, त्याच्या काळाविषयी माहिती मिळाली तर गोष्टी वेगळ्या कळतात. आज जग वेगाने जवळ येत आहे. आपले अनुभव आपण जगातल्या वेगळ्या भागात राहणाऱ्या लोकांच्या अनुभवांशी तांडून बघू शकतो. माणसे सगळीकडे सारखीच असे लोकांना म्हणताना आपण ऐकतो. एका अर्थाने खरंही असते ते. माणूस म्हणून आपल्या भावना, विचार आणि ते व्यक्त करण्याच्या क्षमता सारख्याच असतात, पण परिस्थिती वेगळी असते. त्यातून वाट्याला येणारे आयुष्य वेगवेगळे असते. त्यात घेतलेले अनुभव वेगवेगळे असतात. त्यांना दिलेला प्रतिसादही वेगळा असतो. ते जाणून घेणे आणि त्या अनुभवांमधून जग बघणे हे फार काही शिकण्यासारखे असते. गोष्टी हे विविध अनुभव मांडतात. शिवाय गोष्टीला सुरुवात आणि शेवट असतोच. म्हणतात ना, त्यातून काही विचार समोर येतो. आपले अनुभव, भावना, कल्पना यांना कवेत घेत आपल्या विचारांना पुढे नेण्यासाठी वापरले तर गोष्टी महत्त्वाचे काम करतात असे म्हणता येईल. समजला का उतारा? चला आपण परत तरी शोधूयात. उतार्यावरील आशयावरून माणसांसाठी कोणत्या गोष्टी व्यक्त करण्याच्या क्षमता सारख्याच असतात? पर्याय एक, प्रतिसाद व अनुभव. पर्याय दोन, जाणीव व प्रतिसाद. पर्याय तीन, विचार व अनुभव. आणि चार, विचार व भावना. उतार्यातील ओळी पाहिल्या तर पर्याय चार बघा, विचार आणि भावना आलंय ना तिथे, म्हणजे कोणत्या गोष्टी सारख्याच असतात? विचार आणि भावना, म्हणून पर्याय चार. प्रश्न दोन, गोष्टीतून सर्वात महत्त्वाचे कोणते काम होईल? एक, मनोरंजन करणे. दोन, अनुभव देणे. तीन, विचार पुढे नेणे. आणि चार, परिस्थिती बदलणे. तर याचे उत्तर आहे पर्याय तीन, विचार पुढे नेणे. प उता प्रश्न तीन, उतार्यातील आशयाशी समर्पक नसणारे विधान कोणते? बघा आता एक नंबर आहे जग वेगाने जवळ येत आहे, बरोबर आहे.
गोष्टीतून अनेक विचार वाचकांपर्यंत पोचतात. हो, हेही बरोबर आहे. लेखकाच्या अनुभवातून वाचक जग अनुभवतो. बरोबर आहे. आयुष्यात घेतलेले अनुभव एकाच प्रकारचे असतात का? नाही. म्हणून पर्याय क्रमांक चार. अशा प्रकारे मुलांना उतारा वाचन अगदी सोपे असते. जर तुम्ही उतारा काळजीपूर्वक वाचलात तर त्यावरील तुम्हाला तीन ते पाच मार्क मिळणे एकदम सोपे आहे. त्यामध्ये काहीच अवघड असे नाही. त्या त्यासाठी रोज उतारा वाचन करणे आवश्यक आहे. धन्यवाद. चला तर भेटूया पुढच्या घटकात.